मुख्याधिकारी सुंदर बोन्दर यांच्याकडून अनिता दापके व कुटुंबियांच्या आमरण उपोषणाची तात्काळ दखल. लेखी आश्वासनामुळे आमरण उपोषणास तात्पुरती स्थगिती. निलंगा येथील रहिवासी असलेल्या अनिता सदानंद दापके यांनी जागा व घरकुल या प्रमुख मागणीसह इत्यादी मागण्यांसाठी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 1/10/2025 रोजीपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. मात्र संबंधित प्रशासनातील मुख्याधिकारी सुंदर बोन्दर, नगर परिषद निलंगा व नगर अभियंता ऐश्वर्या ममाने यांनी अनिता दापके व कुटुंबियांना त्यांच्या मागण्यांची तात्काळ दखल घेतली व आमरण उपोषण करते अनिता सदानंद दापके व कुटुंबियांना आमरण उपोषण मागे घ्यावे अशी विनंती केली. अनिता दापके व त्यांच्या कुटुंबियांनी मुख्याधिकारी सुंदर बोन्दर व नगराभियंता ऐश्वर्या ममाने यांच्या विनंतीस मान देऊन 1/10/2025 पासून लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आमरण उपोषणास पुढील कारवाई होईपर्यंत तात्पुरते मागे घेण्याचा निर्णय घेऊन प्रशासनास सहकार्य केले. यावेळी मुख्याधिकारी सुंदर बोन्दर, नगर परिषद निलंगा यांच्याकडून नगर अभियंता ऐश्वर्या ममाने यांच्यामार्फत अनिता सदानंद दापके व कुटुंबियांना लेखी आश्वासनही देण्यात आले आहे. मी सोनेराव गायकवाड, सह्याद्री न्यूजसाठी लातूर.
नगर परिषद निलंगा मार्फत मी आज इथे आलेली आहे. श्रीमती अनिता सदानंद दापके PMAYचे हे लाभार्थी आहेत. त्यांना जागा प्लस घरकुल मंजूर करून हवं आहे प्रधानमंत्री आवास योजना सर्वांसाठी घरे अंतर्गत. तर त्यांनी आज इथं उपोषण केलं होतं. त्या संदर्भात आपण त्यांना सांगितलेलं आहे की सध्या आज रोजी निलंगा नगर परिषदेमध्ये कुठलीही शासकीय जागा उपलब्ध नसल्यामुळे AHP किंवा ARH प्रकल्प कार्यान्वित नाही आहे. तर जेव्हा केव्हा आपल्याला शासकीय जागा उपलब्ध होईल त्यावेळी आपण त्यांना AHP किंवा ARH प्रकल्पांतर्गत लाभ देऊ आणि प्राधान्यानं त्यांचा विचार केला जाईल. तरी अशा पद्धतीनं त्यांनी आता आंदोलन मागे घेण्यास तयार झालेले आहेत.
त्यांची मागणी अशी होती, काही तर आम्हाला कालावधी द्या. त्या संदर्भात मध्ये आपण शिवसाहेबाशी जे काही चर्चा करून जे काही निर्णय झाला ते सांगण्यात आला.
ओके ओके हां. त्यासाठी आपण त्यांना सांगितलं की 1 वर्ष 3 महिन्यांमध्ये, हो, 1 वर्ष 3 महिन्यामध्ये आपल्याकडं आपण त्यांना एक शब्द दिलेला आहे की आम्हाला जेव्हा जागा उपलब्ध होईल तेव्हा आम्ही तुम्हाला जागा प्लस घरकुलचं जे अनुदान आहे 2.5 लाख रुपये ते उपलब्ध करून देऊ.